mumbai मध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या देवगिरी या सरकारी बंगल्यावर झालेल्या बैठकीत राष्ट्रवादीला विधानसभेच्या सत्तर जागा देण्याची मागणी करण्यात आली आहे. तसंच विद्यमान आमदारांपैकी कुणाचंही तिकीट कापलं जाणार नसल्याची हमी यावेळेला पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी दिली आहे. दोन हजार एकोणीसला राष्ट्रवादीचे चोपन्न आमदार निवडून आले होते. त्यासोबतच आणखी पंधरा ते सोळा जागांची मागणी Ajit Pawar यांच्या पक्षाकडून केली जाणार आहे. याआधी ऐंशी जागा मागण्याची भूमिका Ajit Pawar गटानं घेतली होती. मात्र आता जिंकलेल्या चोपन्न जागा तसंच आणखी पंधरा ते सोळा जागा अशा विधानसभेच्या एकंदर सत्तर जागा मागण्याचा निर्णय आजच्या बैठकीत झालाय. तर लवकरात लवकर Mahayuti च्या जागा वाटपाचा निर्णय व्हावा अशी भूमिका काही नेत्यांनी यावेळेला मांडलेली आहे. अधिक माहितीसाठी जाऊयात आपल्या प्रतिनिधी सीमा आढे आपल्या सोबत आहेत. सीमा,
नक्कीच आपण बघितलं तर गेल्या काही दिवसांमध्ये Mahayuti त जागा वाटपासंदर्भात अनेक बैठका ज्या आहेत त्या पार पडलेल्या आहेत आणि जवळपास Mahayuti मध्ये जागा वाटपासंदर्भातली जी चर्चा आहे ती पूर्ण झालेली आहे. त्याच अनुषंगाने आज अजित पवारांनी सर्व आमदारांची बैठक जी आहे ती बोलवलेली होती. आपल्याला माहिती आहे की मंत्री छगन भुजबळ असतील, सुनील तटकरे असतील किंवा प्रफुल्ल पटेल असतील, यांनी त्यांनी आतापर्यंत आपला आपल्या भाषणादरम्यान त्याचसोबत माध्यमांशी बोलताना आणि अनेक बैठकांमध्ये त्यांनी अशी भूमिका घेतलेली होती की आपण Mahayuti मध्ये कमीत कमी ऐंशी ते नव्वद जागांची मागणी जी आहे ती केली पाहिजे आणि कमीत कमी म्हणजे आपण ऐंशी जागांवरती आपण ठाम असलो पाहिजे. आतापर्यंत अशी Ajit Pawar गटाची जी आहे ती भूमिका होती, वरिष्ठ नेत्यांची भूमिका होती. मात्र आजच्या बैठकीमध्ये आपण आता दोन हजार एकोणीस मध्ये चोपन्न आमदार आपले निवडून आले होते. फक्त आपल्याला आता पंधरा ते सोळा जागा वाढून आपण आपल्याला मिळू शकतात तेवढीच आपण मागणी केली पाहिजे. म्हणजे जवळपास सत्तर जागांवरती आता कुठेतरी Ajit Pawar गट मागणी करणार असल्याचं कळतंय आणि तेवढ्याच जागा त्यांना मिळतील अशी सुद्धा एक शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. म्हणजे आजपर्यंत असं कळत होतं की कुठेतरी पवार गटाला, Ajit Pawar गटाला ऐंशी जागा मिळतील अशा प्रकारची चर्चा सुद्धा झालेली होती. मात्र आजच्या बैठकीमध्ये फक्त कुठेतरी आपल्याला पंधरा ते सोळा जागांवरती एक्स्ट्रा जागा मिळतील आणि त्यावरती.
अगदी त्यामुळे आता Mahayuti च्या जागा वाटपामध्ये सीमा नेमकी काय प्रतिक्रिया येते Ajit Pawar गटाच्या या मागणीवर ते बघणं सुद्धा अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
Zee चोवीस तास.